नमस्कार प्रेक्षकांनो, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनेलमध्ये. तर ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण आता पाहतो की अमृता आणि सावली दोघीजण मंदिरामध्ये बसलेले असतात. अमृताने सावलीला सांगितलेलं असतं की या घराची परंपरा आहे, दरवर्षी इथे जो आहे तो असा श्रावण महिन्यामध्ये अभिषेक हा होत असतो म्हणून, आणि आता यावर्षी तुला अभिषेक करायचा आहे. सावली जी आहे चंद्रकांतचा आशीर्वाद घेते आणि अभिषेकला बसलेली असते. आता अगदी व्यवस्थित सावलीने मन भरून असा जो आहे तो अभिषेक केलेला असतो आणि दोघी जणी आता देवाच्या पाया पडत असतात. आपल्या घराच्या सुख समृद्धी आणि कल्याणासाठी त्यांचा आशीर्वाद घेत असतात. सावलीने आता शंख वाजवलेला असतो आणि तेवढ्यात आता तिला फोन येतो तो म्हणजे सारंगचा. आणि सारंग तिला बोलत असतो, सावली लवकरात लवकर घराच्या बाहेर ये म्हणून, आणि लगेच फोन ठेवून देतो. सावलीला मात्र खूप काळजी वाटते. तिला सतत आता जगन्नाथजींनी सांगितल्याप्रमाणे तिला सारंगबद्दल मनामध्ये भीती निर्माण झालेली असते. तिला वाटतं की काय झालं आणि ती घराच्या बाहेर निघायला लागते. अमृता म्हणते, अगं काय झालं सावली? सावली म्हणते, थांबा वहिनी, मी लगेच आले, आणि ती तिथून पळत घराच्या बाहेर जाते. तिला खूप भीती वाटत असते. अगदी पळत पळत ती बाहेर जाते आणि सारंग सर तुम्ही कुठे आहात, कुठे आहात म्हणून जोरजोरात आवाज द्यायला लागते. तेवढ्या सारंग तिला आवाज देतो आणि तिची ती अवस्था बघून सारंगला खूप वाईट वाटतं की सावली अगदी रडतच तिच्या जवळ आलेली असते आणि तिला मिठी मारते, सारंगला मिठी मारते. आणि त्यानंतर सारंग म्हणतो, काय झालं सावली, तू का रडत आहेस? तेव्हा सावली म्हणते, तुम्ही असं मला अचानक घराच्या बाहेर बोलवलं, मला वाटलं काय झालं आणि मला तुमची काळजी वाटत आहे. त्यानंतर सारंग तिला समजून सांगत असतो की अगं सावली, प्रत्येक वेळी असं काय भीत असते तू? तू माझी भाग्यरेखा आहेस ना माझ्यासोबत, मग मला काय होणार आहे म्हणून. आणि तू तुझ्यासारखी बायको मला मिळाली असल्यामुळे माझ्या जीवनामध्ये मला नाही वाटत की कुठले संकट माझ्यावरती कधी येतील म्हणून. आणि त्यानंतर सावली म्हणते, पण हो, तुम्ही असं अचानक मला का बाहेर बोलवलं? तुम्ही तर ऑफिसला गेला होतात ना? तेव्हा सारंग सांगतो, हो मी ऑफिसलाच गेलो होतो, पण तुझी सकाळची जी अवस्था आहे ती बघितली आणि मलासुद्धा तिथे करमत नव्हतं. मला तुझी खूप चिंता लागून राहिली होती आणि नंतर म्हटलं तुझा आज उपवास आहे, त्यामुळे तुझ्यासाठी मी आज एक सरप्राईज प्लॅन केला आहे. त्यानंतर तिथे अंगणामध्ये तुळशीच्या समोरच एक चादर अंथरलेली असते आणि तिथे एक जेवणाचं ताट असतं. सारंग म्हणतो, आज आपण मस्तपैकी इथं अंगणात बसून दोघंही जेवण करायचं आहे, तुझा आज उपवास तुला इथेच करायचा आहे म्हणून. आणि त्यानंतर तो स्वतः सावलीला स्वतःच्या हाताने भरवत असतो आणि सावलीसुद्धा त्याला जेवण भरवत असते. तर असा हा सुखाचा दिवस त्यांच्या जीवनामध्ये आज आलेला असतो. इकडे मात्र आता आपण पाहतो की संध्याकाळी जेवण वगैरे झाल्यानंतर दोघेजण झोपायला रूममध्ये गेलेले असतात. सावली मात्र नेहमीच्याप्रमाणे बेडवरती झोपायला जात असते, पण सारंग फोनवर बोलत बोलत बेडवरती जातो आणि सावली म्हणते, हे काय करताय तुम्ही? तर सारंग म्हणतो, झोपायला आलोय म्हणून. तर सावली म्हणते, तुमची जागा तिकडे आहे. सारंग म्हणतो, नाही, मी आज तुझ्या बाजूला इथेच झोपणार आहे म्हणून. सावली म्हणते, ठीक आहे, मग मी जाते कोचवरती झोपायला, आणि ती उशी घेऊन निघालेली असते. पण सारंग जे आहे तिची उशी ओढत असतो.
आणि त्याचं फोनवरती बोलणंसुद्धा चालू असतं. सावलीसुद्धा उशी ओढत असते, सारंग उशी ओढत असतो आणि दोघांनी उशी ओढता ओढता उशी जी सारंगकडे खेचली जाते. आणि सारंग म्हणत असतो की ही मऊ मऊ उशी जी आहे ती आजपासून माझी आहे म्हणून आणि हिला मी आजपासून जवळच घेऊन झोपणार आहे म्हणून. कारण की आता बघ, तू तू तर हमेशा बोलत होतीस की आपण कुलदेवतेचं दर्शन झाल्याशिवाय काही नाही म्हणून, जवळ झोपायचंसुद्धा नाही. पण आता उद्या तर आपण हनीमूनला जाणार आहोत, कुलदेवतेचं दर्शन घेणार आहोत आणि त्यानंतर काय मग उद्या उद्या मस्तपैकी आपण फिरायला जाणार आहोत. तिथं छान अशी झाडं आहेत, तिथे छान असे डोंगर आहे, छान असं एकांत पण आपल्याला भेटणार आहे आणि मस्त असा तिथे एकांतात फिरण्यासाठी आपल्याकडे समुद्र असणार आहे, बाकी कोणीच नाही. तेव्हा तू काय करशील? मग समुद्र जसा का शब्द सारंग उच्चारतो तसं सावली जोरजोरात ओरडायला लागते. म्हणते काय समुद्र? तिथे समुद्र पण असणार आहे का? सारंग भीतो आणि म्हणतो हो सावली, काय झालं म्हणून. तेव्हा सावली म्हणते नाही म्हणजे मला ना समुद्र बघायला खूप आवडतो, मी कधीच लहानपणापासून समुद्र पाहिला नाही आहे, त्यामुळे मला समुद्र बघायला खूप आवडेल म्हणून. मग त्यानंतर सारंग म्हणतो की हो पण उद्या आपण तिकडे गेल्यानंतर मग काय करशील गं तू? तेव्हा तर तू माझ्यासोबतच झोपणार की. मग हे ऐकून सावली लाजते आणि दोघंही एकमेकांच्या विचारात गुंग होतात. सारंगसुद्धा जातो आणि मग तोच विचार करत करत उशीला मिठी मारून कोचवरती जाऊन झोपतो. त्यानंतर आपण इकडे पाहतो की आता अमृता जी आहे तिच्या रूममध्ये बसलेली असते आणि ती विचार करत असते की सावली आणि सारंग या दोघांचा किती सुखाचा संसार चालू आहे. सारंग सावली एकमेकांवरती किती प्रेम करतात. खरंच दोघंसुद्धा अगदी नशीबवान आहेत की एकमेकांवरती एवढं प्रेम करणारे एकमेकाला साथीदार मिळाले आहेत म्हणून. आणि याच विचारात असते तेव्हा तिथे येते ती म्हणजे ऐश्वर्या. आणि ऐश्वर्या आल्यानंतर ऐश्वर्या दुधाचा ग्लास अमृता वहिनींना देते आणि म्हणत असते, अमृता वहिनी हा दुधाचा ग्लास घ्या, आज पण तुम्ही दूध प्यायला विसरलात ना म्हणून म्हणून मी तुमच्यासाठी हे दूध बनवून आणलं आहे. आणि हे काय तुम्ही एवढं उदास बसला आहात, राजकुमार दादा अजून आले नाहीत का म्हणून. आणि हे ऐकून अमृता तिच्याकडे बघतच राहते आणि त्यानंतर ती म्हणते अरे सॉरी वहिनी, माझ्या लक्षातच नाही की मॉमनी राजकुमार दादांना या घराच्या बाहेर हाकलून दिलं आहे ते मी नेहमीप्रमाणे तुम्हाला विचारत बसले. त्यानंतर ती अमृता वहिनींची माफी मागते. अमृता वहिनी मात्र खाली मान घालून बसलेले असतात. त्यानंतर ती अमृता वहिनींना समजून सांगत असते की अमृता वहिनी आता किती दिवस असा राग धरणार आहात म्हणून. शेवटी राजकुमार दादा हे तुमचे तुमचे पती आहे, तुम्हाला त्यांच्याशिवाय कोण आहे दुसरं? आपल्याला एकमेकांचं आयुष्यभर साथ पुरवण्याला आपला साथीदारच असतो. आणि राजकुमार दादांची काहीच चुकी नव्हती, ती जी महिला होती तिने त्यांना फसवलं होतं म्हणून, त्यामुळे राजकुमार दादा फसले होते. आणि ह्या ज्या टेन्शन चालू होतं आपल्या घरामध्ये त्यामुळे त्यांच्यावरती तो सगळा परिणाम झाला. बाळ होत नाही त्यामुळे त्यांनी सगळं त्या डिप्रेशनमध्ये केलं होतं वहिनी. नाहीतर तुम्हाला माहीत आहे अमृता वहिनी तुमचं किती राजकुमार दादा हा विचार करतात, तुमच्यावरती प्रेम करतात.
अमृता मात्र त्याच्यावरती काहीच बोलत नाही, ती मात्र गप्प बसलेली असते. आणि तेवढ्यात राजकुमारचे फोन यायला लागतात. मग अमृता जी आहे ती म्हणत असते, काहीच म्हणत नाही आणि तिथून उठून निघालेली असते. पण ऐश्वर्या म्हणत असते की अमृता वहिनी, अहो राजकुमार दादाचा फोन येतोय, उचला आणि बोला त्यांच्याशी. असा किती दिवस त्यांच्यावरती रागवणार आहे अजून तुम्ही? आता तुम्हाला त्यांची साथ दिली पाहिजे, आता तरी माफ करून टाका त्यांना आणि घरी बोलवा म्हणून. पण ती अमृता काहीच बोलायला तयार नसते, ती मात्र गप्प उभी राहिलेली असते. त्यानंतर ऐश्वर्या तिला मिठी मारते आणि म्हणते, मला ना खरं तुमच्या दोघांबद्दल खूप काळजी वाटते वहिनी, म्हणून मी तुम्हाला सांगत असते. कसं आहे ना, तुम्हाला सुद्धा आयुष्य काढायचं आहे आणि जर राजकुमार दादांना पश्चाताप झाला असेल, त्यांना त्यांचं प्रायश्चित्त करायचं असेल तर तुम्ही एखादी शिक्षा द्या, शिक्षा ते भोगतील आणि मग तुम्ही त्यांना घरी घ्या म्हणून, पण असं त्यांना एकटं सोडू नका म्हणून. मात्र अमृता तरीसुद्धा काही बोलत नाही, हो फक्त म्हणते आणि त्यानंतर अमृता तिथून निघून जाते. आपण इकडे पाहतो की आता अमृता हे विचार करायला लागते की ही ऐश्वर्या एवढी का राजकुमार दादाचा तिला पुळका आलेला आहे, एवढी का त्याच्याबद्दल काळजी करत आहे म्हणून. पण तिच्या मनात असं येतं की कदाचित तिला वाटत असेल की राजकुमार दादांबरोबर आपण एवढे दिवस काम केलेलं आहे, त्यामुळे कदाचित ती त्यांच्याबद्दल एवढं आपुलकीने बोलत असेल. इकडे आपण पाहतो की आता तारा जी आहे ती आता हनीमूनला जाण्यासाठी तयारी करत असते, तिची बॅग भरत असते आणि हे घेतलंय का ते घेतलंय का सारं काही ती चेक करत असते. तेवढ्यात तिथे येते ऐश्वर्या आणि ऐश्वर्या तिला म्हणते, अरे वा, खूप जोरदार तयारी चालू आहे हनीमूनला जाण्यासाठी. आता मला तर वाटतंय तारा ना घरात येताना तुझं ते रडणारं बाळ घेऊन घरात येशील म्हणून. पण तारा म्हणत असते, काय वहिनी काय बोलताय तुम्ही, तुम्हाला मी सांगितलं ना एकदा मला एवढ्या लवकर बाळ वगैरे काही नको आहे म्हणून. पण ऐश्वर्या म्हणते, हो हो मला तू बोलली होतीस, मी विसरलेच होते, पण तुला नको आहे, पण ती सावली आणि सारंग त्यांनी जर बाळ घरी आणलं तर मात्र तुझी काडीची किंमत या घरामध्ये राहणार नाही, कारण तुमच्या दोघांची लग्न जी आहे ती एकसाथच झालेली आहेत आणि जर तुझ्या आधी तिनं जर बाळ आणलं तर तिची तर किंमत या घरामध्ये खूप मोठी होणार तारा. आणि त्यानंतर तारा म्हणते, मग काय आता मी त्यांच्यासोबत हनीमूनला गेल्यानंतर 24 तास त्यांच्या मागे पुढे करायचं का वहिनी? माझ्याच्याने हे बिलकुलसुद्धा जमणार नाही की त्यांची असं त्यांच्या मागे पुढे करणं. त्यानंतर तारा जी आहे ती तिथून रागाने तिला बोलत असते. ऐश्वर्या मात्र तिला म्हणते की अगं तारा, मी काय तुला 24 तास त्यांच्या मागे पुढे फिरायला सांगत नाही, फक्त त्यांच्यावरती लक्ष ठेव, त्यांना काहीही करून त्यांना बाळ झालं नाही पाहिजे याची काळजी घे. त्यानंतर तारा मात्र तरीही आपली बडबड चालूच करत असते आणि ऐश्वर्या म्हणते, मनातल्या मनात म्हणत असते की ही काय मूर्ख आहे का, हिला कुठल्याही भाषेत समजून सांगितलं तरी ही स्वतःचंच खरं करत असते आणि स्वतःच बडबड हिची चालू असते म्हणून. इकडे आपण तोपर्यंत पाहतो की आता सकाळी राजकुमारनी जो आहे तो ऐश्वर्याला फोन केलेला असतो. ऐश्वर्याला राजकुमार बोलत असतो की ऐश्वर्या, अजून किती दिवस असं मी बाहेर राहायचं आहे म्हणून. तेव्हा तर मोठ्या तोऱ्यात बोलत होती की मी तुम्हाला आज नेईन, उद्या नेईन, आज किती दिवस झाले मी असाच बाहेर रोडवरती फिरत आहे म्हणून. ऐश्वर्या म्हणते, अहो दादा, मी खूप प्रयत्न करत आहे पण ती बिंडूक सावली प्रत्येक वेळी मध्ये पडत आहे म्हणून. आणि आता सारंग कॉम्प्रेससाठी बाहेर निघालेला आहे. हे जेव्हा राजकुमारला समजतं तेव्हा त्याला खूप राग येतो. तो म्हणतो की तू काय करत आहेस त्या घरात नक्की, तुला एवढंसं कामसुद्धा जमत नाही आहे का ऐश्वर्या? ऐश्वर्या म्हणते, तुम्ही काही काळजी करू नका दादा, या वेळेचा प्लॅन अगदी मी परफेक्ट केलेला आहे, यावेळेस तुम्हाला मी नक्की घरात घेऊन येणार आहे. आणि तेवढ्या तिथे येतो सारंग आणि सारंग जो आहे तो ऐश्वर्याच्या तोंडातून राजकुमार हे नाव ऐकतो. तर सारंग विचारत असतो, वहिनी तू कोणाशी, राजकुमारशी बोलत होतीस का म्हणून. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, नाही, म्हणजे राजकुमारचा विषय होता, राजकुमारचं मी नाव घेतलं पण राजकुमारबद्दल मी दुसऱ्या कोणाशी तरी बोलत होते, कंपनीतलाच होता आपला तो व्यक्ती आणि त्याने राजकुमारच्या प्लॅन्टवरती खूप मोठा प्रॉब्लेम झालेला आहे, त्यासाठी मी डिस्कशन करत होते म्हणून. तेव्हा सारंगसुद्धा म्हणत असतो की हो, मी त्याचबद्दल तुझ्याशी बोलणार होतो की आपल्याला तिथे प्रॉफिटवरती जरा जास्त लक्ष दिलं पाहिजे. तर ऐश्वर्या म्हणते, हो त्याची काळजी तू करू नकोस, मी आहे ना, मी तिथं सगळं मॅनेज करेन म्हणून, मी अगदी परफेक्ट निर्णय घेईन म्हणून, तू अजिबात टेन्शन घेऊ नको, तू हनीमूनला निघाला आहेस ना तर अगदी मजेत जा आणि एन्जॉय करा. तेव्हा सारंगसुद्धा तिथून आपल्या कामासाठी निघून जातो. इकडे आता सारंग वगैरे सगळ्यांची पॅकिंग वगैरे झालेली असते आणि ते निघालेले असतात आपल्या हनीमूनसाठी. तर सगळे बॅगा वगैरे बाहेर आणलेले असतात, हॉलमध्ये सगळे आलेले असतात. सावली वगैरे चंद्रकांतजींच्या पाया पडते, देवाला नमस्कार करतात. सोहम, तारा सगळेजण देवाला नमस्कार करतात, चंद्रकांतजींच्या पाया पडतात, सगळे त्यांना ऑल the best करतात, हॅपी जर्नी बोलतात. आणि चंद्रकांतजी सांगत असतात की छान असं कुलदेवतेचं दर्शन घ्या आणि मस्तपैकी फिरून या म्हणून. बबलू सांगतो, तुम्हाला पहिलं कुलदेवतेचं दर्शन करायचं आहे, विसरायचं नाही आणि पहिलं त्याच्या आधी कॉम्प्रेसला तुम्हाला जायचं आहे. हे सगळं झाल्यानंतर त्यांचं बोलणं, त्यानंतर सारंग सावली सांगतात, चंद्रकांतजींना सांगत असते सावली काळजी घ्या म्हणून, अमृता वहिनींनासुद्धा सांगत असते वहिनी काळजी घ्या म्हणून, आणि बबलूला सांगत असते अमृता वहिनींची मदत करा, प्रत्येक त्यांना कामामध्ये काय हवं नको ते बघत जा म्हणून. तर बबलूसुद्धा म्हणतो, हो हो तुमची आज्ञा आहे ना आमच्या बहिणीची, मग आम्ही सगळं करणार म्हणून. आणि त्यानंतर आता हे सगळे निघालेले असतात. तिकडे आपण बघतो की बंगल्याच्या बाहेरून एक महिला जोरजोरात चंदू चंदू म्हणून आवाज करत असते. तर सगळेजण बघतात की कोण आला आहे. तर एक म्हातारी वयस्कर बाई जी आहे ती रिक्षातून उतरत असते आणि तो रिक्षावाला तिच्या बॅगा घेऊन तिच्या मागे पळत असतो आणि तिला म्हणतो, ओ बाई, ह्या बॅगा मी काही घरामध्ये घेऊन येणार नाही म्हणून, आणि माझे 200 रुपये झालेत, माझे 200 रुपये द्या म्हणून. तर ती महिला त्याच्याशी वाद घालत असते, म्हणत असते 200 रुपये कसले, मी एवढे पैसे नाही तुला देऊ शकत 200 रुपये, मग तू आत्ताच्या आत्ता बॅगा घेऊन माझ्या आत ठेव, मी तुला 100च रुपये देणार म्हणून.
पण तो काही माणूस ऐकायला तयार नसतो. मग ती जगदंबा त्याचा कान पिळते आणि त्याला घेऊन बंगल्याच्या आतमध्ये जाते. आणि जगदंबाला असं बघून सगळेजण हादरलेले असतात की कोण आहे ही जगदंबा? सगळ्यांनाच आता प्रश्न पडलेला आहे प्रेक्षकांना. तर आता बघूया या आजच्या एपिसोडमध्ये नक्की कोण आहे जगदंबा. आता सावली सारंग यांचा पुढचा प्लॅन फसतोय का, ते जात आहेत का ना जात आहेत, आता हे सगळ्यांनाच टेन्शन आलेलं आहे मित्रांनो. तर आपल्या चॅनेलला एक लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलवरती येत राहा. धन्यवाद.